नमस्कार मित्रांनो, मी आहे अश्विनी आणि आज आपण बोलणार आहोत वपु काळे यांच्या अतिशय सूक्ष्म, अंतर्मुख करणाऱ्या, नात्यांच्या धाग्यांना हलकेसे स्पर्श करून जाणाऱ्या प्रसिद्ध कादंबरीवर, तू भ्रमासी वाया. ही कथा आहे मनाच्या खेळाची, प्रेमाची, तुटण्याची आणि कधी कधी नातं जपू शकत असूनही न गाठण्याची. आज ऐका ही कथा अशा पद्धतीने की ती हृदयात थेट उतरून जाईल. कथेचा केंद्रबिंदू एक लेखक. नाव विशिष्ट नाही, कारण तो आपल्यापैकी कोणीही असू शकतो. त्याची थेट भेट होते सुलभेशी. संवेदनशील, बुद्धिमान, जिवंत. दोघांच्या संवादात एक अनामिक आकर्षण, एक बंध, काहीतरी खोल. पण हे प्रेम आहे का, की फक्त मनाचा भ्रम? सुलभा म्हणते, माणसं शब्दांपेक्षा नजरेत जास्त सांगतात. त्या दोघांच्या नजरा बोलतात, पण शब्द मात्र थबकतात. समोर प्रेमाचा उजेड, पण दोघांच्या मनात अंधाराचे छोटे कोपरे. लेखक विचार करतो, हे खरं माझं भावविश्व आहे की मी स्वतःच्या भावनांना फसवत आहे? इथेच वपु काळे आपल्याला आरशात बघायला लावतात. किती वेळा आपण प्रेम असल्याचा भ्रम स्वतःलाच देत नाही का? प्रेम वाढतं, पण व्यक्त होत नाही. एक एक दिवस, संवाद, पत्र, शांतता सगळं सांगतं, पण काहीही बोललं जात नाही. सुलभा अंतिम क्षणी सांगते, कधी कधी सोडून जाणं म्हणजेच दूर जाणं नसतं, ते स्वतःला वाचवणं असतं. इथे कथा आपल्याला जखम देते आणि उपचारही. वपु प्रेमात गोडवा देत नाही, ते सत्य देतात. ते सांगतात, नातं तुटणं म्हणजे प्रेम संपत नाही, कधी ते वाचता येतच नाही. जीवनात प्रेमाची चाहूल लागतच असेल, पण नातं जपण्यासाठी धैर्य हाच खरा सार. जर तू कधी एखाद्याला न सांगितलेल्या भावनांसह जगलास, तर कधी प्रेम आणि दूर अंतर दोन्हीही हाताळावं लागत असेल, तर तू भ्रमासी वाया तुला आतून हलवेल. Comment करा, तुम्हाला वाटतं का की प्रेम सांगितलं तरच टिकतं, की शांततेनंही ते जगतं? जर वपु काळेच्या आणखीन कथांबद्दल ऐकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.